या बेरीमध्ये तिथं जाऊ नका. नको.
का बरं?
तिथं बी
त्यांचं
तंगू. ते गाडी आली. ए. रामकृष्ण हरी. आकाश दादा, रामकृष्ण हरी. मला कसे आहेत? रामकृष्ण हरी. लाईव्ह मध्ये स्वागत आहे रामकृष्ण. काय नाही हो. टिटवाळा आहे, टिटवाळा. आकादा टिटवाळा.
इथं लटकायचं नाही बरं का.
तिकडे जातोय मी.
त्यावेळी मावशी आल्या, चल ग. त्यावेळी मावशी आल्या आल्या आल्या, या या परिवार या, आल्या आल्या परिवार.
पोरी ते.
तू काय काय?
परी.
हे मावशी खेळा, चला.
ते तिकडेच जाते मी. ए विहान, इकडे खेळ इकडे.
तू तू मागे मागे चल.
आलो मागे. आलो ना मागे.
ती इकडं आहे, इकडं. हे इकडं दिशा आहे ना. हे बघ, हे बघ विहान. होतो बुवा आला तिकडं, होतो आला, होतो कुठं आला, कुठं आहे तिकडं जाऊ नको ना तू. काय कुठं आ हो बोला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. हा तू तिकडे इकडं जा, इकडं इकडे जायचं ना. हा आता तर मग खाली जाईन मग परत. हो काय करतो. हा बोला बोला, बसा बसा तिथं बसा. ये इकडे या, इकडे ए चल घर आत तुझा मग चल तिकडं. इकडे होते कसे आपण इकडे जाऊ नको ना, जाशील तिकडे, चल तिकडे. बाबा बोला.
नको खाली जाऊ. इकडे चला. इकडे बघायला इकडे हे इकडे हे पण असं हे हे असं असं लागते असं. हा उडव उडव उडव. उडव. हा ये उडवायला ये हे. ए उडव ना, उडव ना, उडव ना. हा उडव उडव जा ना. हा ना हातात. थांब. हम्म हम्म. हम्म. चप्पल नाही आणली.
जय श्री कृष्ण. हा, काय करते? या इकडं. तू कशाला घोडा आणला? तो घोडा कसे आणला? हा विहान, तो घोडा खाली नेऊन ठेव.
मला घोडाच खेळायचं.
तिथे इथं परीचा आहे तो, खाली नेऊन ठेव. आधी घोडा नेऊन ठेवता. ते परीचा आहे तो, परीचा आहे तो. जा खाली नेऊन ठेव जा ते. जय. हम्म. तो खाली गेला. तिकडे जाऊ नको, कुत्ता आहे तिकडे. तिकडे कुत्ता आहे, तिकडे नाही जायचं. कुत्रा आहे कुत्ता. हा, इकडे खेळायचं, इकडे दे खेळायचं.
नको. तिकडं बुवा आहे, बुवा तिकडं. ए कुत्ता आहे तिकडं, कुत्रा आहे, कुत्ता आहे, कुत्ता आहे तिकडं आतमध्ये. इकडे इकडं तिकडं कुत्रा आहे ना, कुत्ता आहे तिकडे. तिकडं नाही जायचं हो, तिकडं नाही जायचा कुत्ता. हम्म.
मामा काय?
काही नाही, ये ना बघायला.
हा
हे बघ, हे बघ, हे काय ते
काय कुठे पुतो आणि पुतो आणि पुतो आणि आधी पुतो.
हे काय, ये ना बघायला. मला लाईक करा, कमेंट्स करा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब. बोला आकाश दादा, कसे आहेत बोला. बोला आकाश दादा.
पप्पा मामा बघ टिका बघ.
काय?
काय झालं? काय करते?
काय काय नाही ना, कोण रडतोय
काय करते तुम्ही? हे याच्यामध्ये काय आहे?
तिकडे? कचरा आहे ते, कचरा घ्या घ्या, कचरा आहे ते, घ्या.
हे हे
परू कोण आहे ते बघ, ते बघ काय ते रे दिसत ते तुम्हाला दिसतं का तिकडे? फुलं आहेत बघा तिकडे,
हा एक मध्ये आ
दिसत ते बघ फुलं. थांबा, मी इकडे बघा काय करतो बघा इकडे, इकडे बघा तर.
हा
हा बाई थांबा, पर बघा इकडे सेल्फी बघा, परिवार बघ.
दिसत बरोबर नाही कॅमेरा, समोरचा कॅमेरा चांगला दिसतो.
हा.
बघा मी आता बघा काय बघतो.
हा.
बघ ना.
हा, फुलं दिसले मला. ते ते काय फुला?
हा.
ते ते काय फुला?
कुठं आहे फुलं?
ते बाजूला.
ते बघ फुलं. ए फोन पाडशी ना.
वा वा.
हे बघ.
इथं.
हे बघ, हे बघ काय आलंय बघ. हे बघ, हे बघ.
कबूतर.
कबूतर आलं बघा, ये ना.
कबूतरला हाकलू?
नको ना.
काय झाला?
त्याला नाही हाकलाचे.
होय.
कोण आहे?
पप्पा पप्पा.
कुठे आहे पप्पा?
मला जाऊ दे.
स्वागत आहे तृप्तीताई.
काय काय?
काय? हो ताई, झालं झालं.
तो का काय काय झालं?
कसे आहेत? हा, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद कोणावर बोलते?
लाय लाय.
कबूतरला.
हा
भवानी.
हाय ना.
कोण? काय झालं?
ही पोरं. हो हो, करा जेवण. लायला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जेवण करा. हो, आमचं झालं. हो ना. ट्रेनचा आवाज येतोय, ट्रेन. हा, ट्रेन आहे ना जवळ आहे स्टेशन.
हां.
हो बाबा.
हां.
काय विषय?
हं. खूप खूप धन्यवाद.
हो हो.
काय?
बाबा बाबा मामा ते क्रिशन ते वरती गेले टेरेसवर.
काय? हा.
ताई, क्रिश्चियन ते आहे का? क्रिश्चियन बरी आहे?
नाही ना.
कुठे गेलाय?
वर परत गेला काय वर? हा. खाली आले ना.
कुठे?
आहेत ना खाली.
आहे ना रे विहान?
खाली आलेत ना.
आहे का ताई? हा बाई, घाबरले रे
हम्म.
हा, घाबरले.
ह्या दोघी.
आम्हाला असं वाटलं की वरतीच गेले का काही किर्तन घरी ना वरती लागला.